पदाधिकारी निवडीवरून नांदेडच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उघड बेबनाव पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली. पत्रकार परिषद घेऊन निवडी जाहीर करण्यात आल्या. दरम्यान या निवडीबाबत पत्रकार परिषदेत माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी आमदार चिखलीकर यांच्याबाबत थेट नाराजी व्यक्त केली. दक्षिण जिल्हाध्यक्ष निवडीबाबत दोघांनीही सहमताने निर्णय घ्यायचे ठरले होते, पण सहमती न घेता निर्णय घेतला हे चुकीचे केल्याचे खतगावकर आमदार चिखलीकरांना म्हणाले. याबाबत वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचेही खतगावकर यांनी सांगितले.
या ठिकाणी प्रतापरावबद्दल मी थोडी नाराजी व्यक्त करतो. हे जे आजच्या नियुक्त्या होत्या ह्या संबंधी आमची प्रतापरावची बैठक मुंबईला झाली. आज सकाळी प्रतापराव ह्यावर चर्चा करण्यासाठी माझ्या घरी आले होते. आम्ही सकाळचा नाश्ता एकत्र केला, पण मला मोठा अतिशय दुःख आहे की प्रतापरावनं दक्षिणचं नाव काढलं नव्हतं, दक्षिणचं अनाऊन्स करायचं नव्हतं. मला त्यांनी लेखी म्हणाले होते की नाही दादा, तुम्हाला मी लेखी देतो कोणाकोणाचं अनाऊन्स करायचं आहे. कारण माझी आणि यांची चर्चा झाली होती, वरिष्ठाशी चर्चा झाली होती आणि दक्षिणच्या नावाबद्दल आम्हा दोघांचे एकमत होऊन वरिष्ठ निर्णय घेणार होते. म्हणून मी स्पष्टपणानं प्रतापराव, कारण तुम्हाला सकाळीच बोललो मी, सकाळी तुम्ही माझ्याकडे अर्धा तास बसलात, चहा पाणी झालं आणि तुम्ही नांदेड शहराचं जाहीर करण्याचं मान्य केलं होतं. तर माझ्याबद्दल ह्याबद्दल माझ्या मनामध्ये हे आहे, याबद्दल वरिष्ठाशी चर्चा करेन. बाकी मला तुमच्या सगळ्या कामाबद्दल काही नाही. आणि प्रतापराव, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करायला तयार आहोत, पण थोडंसं आम्हालाही काही स्वातंत्र्य लागेल तुम्हाला. काय मग काय करायचं करा ना. तर सासूबाई म्हणून आम्हाला विचारत जा, काय बाबा तुरीचं वरण घाला, मुगाचं घाला की पिठलं खाऊ घाला, पण आम्हाला विचारा फक्त, विचारतील तसं. म्हणून ते गोष्ट मला मुद्दाम, कारण मला ते लपून ठेवता येणार नाही, महत्वाचा विषय आहे. ती एक माझी नाराजी आहे, त्याबद्दल मी वरिष्ठाशी बोलेन. बाकी सगळं या ठिकाणचा आजचा जो कार्यक्रम झाला, एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात आणि मोठ्या प्रमाणात प्रवेशही झाला, त्या प्रवेश झालेल्या सर्वांचं मी स्वागत करतो.
दरम्यान पक्षाने योग्य विचार करून निर्णय घेतलाय. जिल्ह्याचे नेतृत्व करणाऱ्यांनी सर्वांना सामावून घ्यावे अशी प्रतिक्रिया आमदार चिखलीकर यांनी दिली.
विषय नाराजीचा नाहीये, सगळ्यांना विश्वासात घेऊन पक्षाने हा निर्णय घेतलेला आहे. एखाद्या कार्यकर्त्याच्या बद्दल एखाद्याची नाराजी असू शकते, परंतु जेव्हा जिल्ह्याचं नेतृत्व त्यांना करायचं, त्यांनी सगळ्यांना सांभाळून घेतलं पाहिजे, असं माझं मत. पक्षाच्या नेतृत्वाने योग्य विचार करून हा निर्णय घेतलेला आहे. सगळ्यांच्या मताने हा निर्णय झालाय. ज्यांची कोणाची नाराजी असेल त्यांना वैयक्तिक तुम्ही जाऊन त्यांचा बाईट घ्या, परंतु माझ्यासमोर मी त्यांच्या संदर्भाने काही यावर बोलणार नाही.
शहराध्यक्ष जीवन घोगरे पाटील यांच्या जागी माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांची निवड करण्यात आली आहे. पण मी 35 वर्ष एकाच पक्षात काम केले असून चिखलीकर तर सुनील तटकरे आणि अजित पवार माझे नेते असल्याची प्रतिक्रिया घोगरे यांनी दिली.
माझे माननीय अजितदादा पवार साहेब आणि तटकरे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी मागील 25 ते 30 वर्षापासून एकाच ठिकाणी काम केलेलं आहे. चिखलीकर साहेबांनी तरी अनेक पक्ष बदलून आले 30 वर्षात. म्हणून माझे नेते जे आहेत तटकरे साहेब आणि अजितदादा पवार साहेब, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी आजपर्यंत काम केले आणि इथून पुढे करणार. चिखलीकर माझा नेता नाही, माझे नेते अजितदादा आणि तटकरे साहेब आहेत. त्यामुळे माझ्या नेत्याने निर्णय घेतला असेल तर त्या निर्णयाचा मी सन्मान करणार आणि नेत्याच्या आदेशानुसार पुढचं काम करणार.
माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय यानंतर.